3 बाटल्या आहेत. तर याचा आपण आज डोस देणार आहे 0.3 न. तर पक्ष्यांना आज इंजेक्शन का दिलं पाहिजे हे पण सांगतो. कारण नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आपण पोल्ट्री व्यवसायाबद्दल आणि इतर सगळ्या व्यवसायाबद्दल म्हणजे शेळी पालन झालं, गाय फार्म झालं किंवा इतर काही व्यवसाय असेल त्याच्याबद्दल माहिती सांगत असतो. तर आपला जो प्रॉपर बिझनेस आहे पोल्ट्रीचा त्याच्याबद्दल आज थोडी माहिती सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपला 2000 पक्षाचा फार्म आहे, त्याच्यामध्ये आपण 1500 पक्षी टाकेले. तर ही पण बघू शकता की आपण ह्या बाटल्या आणलेल्या आहेत. तर या बाटल्याचा जो उपयोग आहे तो इंजेक्शन मारण्यासाठी करतो आपण. तर इंजेक्ट आपण करणार आहे आज. तर इंजेक्शन मारणार आहे आज. जवळजवळ आपल्या पक्ष्यांना 22वा दिवस चालू आहे, 22 दिवस कंप्लीट झालेत. तर 22व्या दिवशी इंजेक्शन मारतो आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी एक इंजेक्शन मारत असतो. तर कोणतं इंजेक्शन आहे हे बाटल्या बघू शकता, हे तुम्हाला दाखवतो. ही Janta आहे आणि ही Janta बघू शकता, ही ॲमिकेशन आहे आणि एक Tylosin आहे. तर अशा 3 बाटल्या आहेत. तर याचा आपण आज डोस देणार आहे 0.3 न. तर पक्ष्यांना आज इंजेक्शन का दिलं पाहिजे हे पण सांगतो. कारण काय होतं की इंजेक्शन ज्या टायमाला आपण देतो, तिसऱ्या दिवशी देतो, पक्ष्यांना सर्दी वगैरे होत असते किंवा पक्षीची मॉर्टॅलिटी होत असते. त्या टायमाला आपण Janta, ॲमिकेशन, Tylosin हे एकत्र मिक्स करून त्याचा तिसऱ्या चौथ्या दिवशी डोस दिला जातो. त्याचं जे काम असतं अँटीबायोटिक तयार करणं, ते कंटिन्यू जवळजवळ 18 ते 20 दिवसापर्यंत करत असतं काम ते. पण तिथून पुढे परत काय होतं की परत डाऊन होतं. मग त्याच्यानंतर जे काम असतं मेडिसिनचं किंवा ह्या इंजेक्शनचं ते कमी होतं. मग त्याच्यानंतर परत जर आपण 20 किंवा 22व्या दिवशी इंजेक्शन केले, इंजेक्शन दिले, इंजेक्शन मारले, तर त्या टायमाला काय होतं की परत ते जवळजवळ 40व्या दिवसापर्यंत त्यांचं काम चालू राहतं. म्हणजे 38-40 दिवसापर्यंत काम करतं. मग काम केलं तर मग काय होतं की शेवटी येऊन मॉर्टॅलिटी होत नाही, मरावा नाही पक्षी, मॉर्टॅलिटी होऊन आपला लॉस होऊ नये यासाठी आपण काय करतो, परत एकदा इंजेक्शन करतो. तर आपले पक्षी आज जवळजवळ 22व्या दिवसाचे पक्षी तुम्हाला दाखवतो आणि परत थोडी माहिती सांगतो. तुम्ही एकदा पक्षी बघून घ्या. तर हे बघू शकता आजचा पक्षी आहे आपला. तर हा जो पक्षी आहे तो 22 दिवसाचा पक्षी आहे. आणि हे भांडे बघू शकता, हे छोटेले भांडे आपण ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये काढले नाही आहेत आणि आज ते काढणार आहे. तर हे काय कारण का काढणार आहे, कारण काय होतं की जे भांडे आहेत ते भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये फीड आपण टाकणार आहे. कारण ह्या भांड्याची पालथी करून देते पक्षी, ह्या प्रमाणात असे पलटी मारून देतात. पलटी मारल्यामुळे काय होतं की भांडे त्यातलं फीड खाली सांडतं आणि ते वाया जाऊ शकतं. म्हणून आपण काय करतो की भांडे काढून घेतो. तर हे झालं भांडे काढायचं. पण पक्षी कसा आहे आजचा आणि काय इंजेक्शन मारायचं हे सांगतो मी तुम्हाला. तर हा पक्षी आहे आपला. तर हा जवळजवळ व्यवस्थित आहे, चांगला आहे, तिची साईज पण चांगली आहे, व्यवस्थित घेतलेली पण आहे आपण. पण विषय काय होतो की पक्ष्यांना आता प्रॉब्लेम दिसत नाही, आता प्रॉब्लेम नाहीये. तर आता जो प्रॉब्लेम नाहीये, पण तरी पण आपण काय करतोय की इंजेक्शन मारतोय. पण शेवटी येऊन प्रॉब्लेम नाही यावा. जवळजवळ कधी की शेवटी कसं असतं की 35 दिवसाच्या नंतर 35 दिवसानंतर पक्ष्यांना सर्दी होती. सर्दी झाल्यानंतर पक्षी मॉर्टॅलिटी व्हायला चालू होती आणि मर व्हायला चालू झाली. मर व्हायला चालू होऊ नये आणि त्याच्यापासून आपल्याला आपलं समजा पक्ष्यांनी ग्रोथ घ्यावा, वजन घ्यावा, यासाठी आपण इंजेक्शन करणार आहे आज. तर तुम्हाला पक्षी दाखवलेला आहे. आता एकदम मेडिसिन पण पुन्हा दाखवतो. तर मेडिसिन दाखवतो तुम्हाला. तर हे बघू शकता आपण, ही जी बाटली आहे समजा ॲमिकेशनच्या बाटली आहे, ती 100 ml आहे आणि ह्या ज्या बाटल्या आहेत त्या सगळ्या 100-100 ml आहे. तर आपण काय करणार आहे की 0.3 न पक्ष्यांना इंजेक्शन मारणार आहे. म्हणजे इंजेक्शन का मारणार आहे, कारण ते आता साईज जास्त आहे, नाही तर 0.2 ने मारलं जातं, पण पक्षाची साईज जास्त आहे किंवा पक्षी आता मोठे झालेले आहे, म्हणून आपण नाही का त्यांना काय करणार आहे, 0.3 न इंजेक्शन मारणार आहे. त्याच्यामध्ये सलाईन थोडं टाकणार आहे आणि सलाईन टाकून सलाईनची जी बाटली असते त्याचा सलाईन यूज केलं जातं पाणी, आणि मग पूर्ण तसा कोरा डोस देत नाही आणि जर सलाईन यूज करून टाकलं मारलं तरी चालून जातं आणि ते आपण त्याला मारणार आहे. तर हे जवळजवळ 100 ml च्या बाटल्या आहे, आपले 1500 पक्षी आहे, 1500 पक्षामध्ये आपण आज इंजेक्शन मारणार आहे. तर हे झालं इंजेक्शनचं. तर इंजेक्शन पूर्ण कशा पद्धतीने मारलं तर काय मारलं तर हे पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. तिथून पुढे पण काय असेल ते सांगत राहणार आहे. तर आपला पक्षी 22 दिवसाचा आहे आणि जो आपण 5000 पक्षाचा फार्म आहे त्याच्याविषयी माहिती सांगितली होती. तर 5000 पक्षामध्ये पण आपण काय केलं होतं की 2 वेळेस इंजेक्शन मारले होते, म्हणजे इंजेक्शन दिले होते. एक 23व्या दिवशी दिलं होतं आणि एक चौथ्या दिवशी दिलं होतं सुरुवातीला. तर त्याच्यामुळे काय झालं की रिझल्ट बसतो, शेवटी जाऊन रिझल्ट चांगला येतो म्हणून आणि पेमेंट पण चांगलं येतं. या हिशोबाने आपण काय करतो की इंजेक्शन मारतो. तर इंजेक्शन मारायला पाहिजे, तुम्ही पण मारू शकता. आणि जर काही अडचण असेल तर मला कमेंट करून सांगा की इंजेक्शन कशाबद्दल का मारायचं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा. बरीचशी माहिती पोल्ट्रीविषयी किंवा इतर व्यवसायाबद्दल मी सांगत असतो. आणि जर समजा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.